श्रोते हो, नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधील 12वा अध्यायाचा 18वा आणि 19वा श्लोक पाहणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. समशत्रौ च मित्रे च, समशत्रौ च मित्रे च, समशत्रौ च मित्रे च, समशत्रौ च मित्रे च, समशत्रौ च मित्रे च. श्लोकाची अर्ध्या अर्ध्या श्लोकाची प्रॅक्टिस करायची आहे, एकदम पूर्ण श्लोक म्हणायचं नाही. समशत्रौ च मित्रे च, समशत्रौ च मित्रे च, असं 11-11 वेळेस घोकंपट्टी करायची. दुपारी संध्याकाळी सुद्धा याची प्रॅक्टिस करायची. एक मंत्र आपल्या कंठस्थ तोंडामध्ये बसल्याशिवाय पुढची ओळ म्हणायची नाही. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः, तथा मानापमानयोः, तथा मानापमानयोः. संस्कृतचा उच्चार करताना ऱ्हस्व आणि दीर्घ याचा नीट विचार करायचा, अक्षर पाहून म्हणायचे. तथा मानापमानयोः, तथा मानापमानयोः, तथा मानापमानयोः. शीतोष्णसुखदुःखेषु, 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 शीतोष्णसुखदुःखेषु समसङ्गविवर्जितः, समसङ्गविवर्जितः, समः सङ्गविवर्जितः, समः सङ्गविवर्जितः, समः सङ्गविवर्जितः, समः सङ्गविवर्जितः, समः सङ्गविवर्जितः.
तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी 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 तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी। संतुष्टो येन केनचित् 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 संतुष्टो येन केनचित्। अनिकेतस्थिरमतिर् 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 अनिकेतस्थिरमतिर्। भक्तिमान् मे प्रियो नरः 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 भक्तिमान् मे प्रियो नरः। अशा प्रकारे आपण या संस्कृत श्लोकाची आवृत्ती करा, घोगमपट्टी करा. 2-3 दिवस सतत याची आवृत्ती करा. हा अर्धा अर्ध्या ओळीचा श्लोक 11-11 वेळेस म्हणा, सकाळ संध्याकाळ म्हणा. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे व्यवस्थित म्हणता येईल. आपला 12वा अध्याय आता लवकर संपत येत आहे, तरी सर्वांनी याच्याकडे लक्ष द्या आणि या संस्कृत श्लोकाचा शिकण्याचा लाभ तुमच्या इतर मित्रांना, नातेवाईकांना, आप्तइष्टांना पण द्या. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर या आमच्या चॅनलची लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.